Audio Jungle. Audio Jungle.
Saibaba प्रशाला व चौडेश्वरी मराठी विद्यालयात क्रीडा स्पर्धा. विडी कामगार वसाहत कुंभारी येथील साईबाबा व चौडेश्वरी विद्यालयात क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या क्रीडा सप्ताहाच्या उद्घाटन प्रसंगी प्रशालेचे विद्यार्थिनी आरती कोरे हिने क्रीडा स्पर्धेबद्दल विद्यार्थी व शिक्षकांकडून प्रतिज्ञा करून घेतली. प्रशालेचे मुख्याध्यापक तिप्पन्ना कोळी यांच्या हस्ते क्रीडा ज्योत पेटवून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी चौडेश्वरी मराठी विद्यालयाचे मुख्याध्यापक अनिल पाटील, बाळू जाधव, परमेश्वर पुजारी, राजशेखर चडचन, शिवानंद हलसंगी, सुजुद्दीन काझी, गोविंद घुटुकडे, सविता कानडे, अंजली भांडवले, सायरबानू तेवरमणी, सुजाता साखरे, स्वप्नील बिराजदार, गंगाधर बहिरगोंडे, भारत सनके यांच्यासह विद्यार्थी, पालक उपस्थित होते.